नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहताय की काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्याचबरोबर नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक सुद्धा होणार आहे. या अनुषंगाने अनेक पक्षाच्या माध्यमातून वेगवेगळी भूमिका सुद्धा मांडली जाते आणि हीच भूमिका जनतेमध्येही वेगवेगळ्या पद्धतीनं होताना दिसते, वेगवेगळ्या चर्चेला उधाण आल्याचं आपल्याला दिसून येतंय. आज याच अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत निसार भाई, त्याचबरोबर संजय महाराज किरजवळेकर, त्याचबरोबर DA Patodekar Dhawale साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं या विशेष चर्चासत्रामध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. खरं तर निसार भाई, पहिल्यांदा मी प्रश्नाची सुरुवात तुमच्यापासून करू इच्छितो. गेली अनेक वर्ष काँग्रेससोबत हा मुस्लिम समाज राहिलेला आहे, तर यंदाची परिस्थिती काय असणार आहे आणि काँग्रेसच्या पाठीशी हा मुस्लिम समाज आहे का दुसऱ्या भूमिकेशी तो जोडलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
हे बघा, मुस्लिम पहिल्यापासूनच काँग्रेस जोडून आहे आणि जे काही आमचे लोक आहेत, मोठे माणसं, धर्मगुरू, ते सगळ्यांनी बी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं नावानं प्रचार करत आहेत आणि आम्हाला बी मार्गदर्शन देतात की महाविकास आघाडी काँग्रेससोबतच राहा. इकडे तिकडे आपल्याला सुगीवाले जे येत आहेत इकडले तिकडले, त्याच्यासोबत ना राहता आपण महाविकास आघाडी काँग्रेससोबतच राहण्याचं आम्हाला आवाहन केलेलं आहे. आम्ही काँग्रेससोबतच आहोत आणि आज बी काँग्रेससोबत आहोत, पहिल्यापासून बी काँग्रेसच्याच सोबत आहोत आणि येणाऱ्या काळ बी काँग्रेसच्याच सोबत राहणार आहोत. आणि गेल्या बारीला जे आहे लोकसभाला जे भरभरून मते जे दिले मुस्लिम समाज, आज पण निवृत्ती साहेब कांबळे आणि चव्हाण साहेब, रवींद्र चव्हाण साहेब जे आहेत पोटनिवडणूक लढत आहेत, ते त्यांना सुद्धा सगळं मुस्लिम समाज त्यांना भरभरून मत देणार आहे आणि सगळं मुस्लिम समाज काँग्रेसच्या पाठीशी आहे. आणि सुगीवाल्याला तेवढं हे देत नाही, त्याला हाण टाकायच्या ह्याच्यामध्ये सुगीवाल्याला त्याला.
खरं तर आपण म्हणजे प्रामुख्याने मुस्लिम समाजाची भूमिका ही काँग्रेसच्या बाजूला असल्याचं आपण सांगताय. किरजवळकर सर, आपण गेल्या अनेक वर्षामध्ये या देगलूरमध्ये राहता आणि देगलूरच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक घडामोडी आपण जाणताय. खरं तर देगलूरचा विकास झाला नाही अशी ओरड अनेकदा मतदारसंघातून केली जाते, तर यामागे आजपर्यंत राहिलेल्या नेत्यांचं अपयश म्हणता येईल का? लोकप्रतिनिधीनं काही ठराविक बाबीकडे दुर्लक्ष केलं असं म्हणता येईल का? काय सांगाल याबद्दल?
या मतदारसंघामध्ये गेली अनेक वर्ष बाहेरचेच उमेदवार आलेले आहेत आणि देगलूर तालुक्याचा उमेदवार आत्तापर्यंत भेटलेला नाही. निवृत्तीदादा कांबळे यांच्या रूपानं देगलूर तालुक्यामध्ये आज प्रथमतः या मातीतला जिल्हा परिषद, ग्रामपंचायत सर्व असं खालच्या स्तरापासून जे प्रश्न ज्या माणसाला माहीत आहे अशाच उमेदवाराला उमेदवारी भेटल्यामुळं इथून विकास योग्य दिशेने जाईल असं वाटतं.
खरं तर आज आपण पाहताय की देगलूर - बिलोली मतदारसंघाची जी लढत होणार आहे त्या लढतीमध्ये वेगवेगळे तर्कवितर्क केले जात आहे. केवळ खुर्चीसाठी या पक्षातून त्या पक्षात पक्षांतर करणाऱ्यांची सुद्धा संख्या आहे, काही जणांची बंडखोरी आहे. तर यामुळं जनता काय म्हणत आहे किंवा जनतेला या सगळ्या घडामोडीबद्दल काय वाटतं?
असं काही नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्येच या पद्धतीची राजनीती अवलंबण्यात आलेली आहे. हरियाणाच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये मताचं विभाजन करण्यासाठी अनेक उमेदवार उभा करण्यात आलेले आहेत. म्हणून मी विशेषतः बहुजन समाजातल्या SC, ST, OBC, Maratha समाज आणि मुस्लिम समाज यांना विशेष करून अशी विनंती करतो की ही वेळ फार अतिशय महत्त्वाची आहे काय, म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये अतिशय विचारपूर्वक मतदान करणं गरजेचं आहे. म्हणून निवृत्तीदादा यांच्या मागं, काँग्रेसच्या मागं, प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या मागं आपली ताकद लावणं गरजेचं आहे. मी असं समाजाला विनंती करतो.
सर डी ढवळे सर, आपण सुद्धा या मतदारसंघामध्ये पाहत आहे, प्रामुख्याने आपण भीमशक्ती सामाजिक संघटनेमध्ये कार्यरत आहात. गेली अनेक वर्ष आपण संघटक म्हणून जिल्हा स्तरावरती आपण कार्य करताय. काय सांगाल की यावेळेस हा बौद्ध समाजाला तिकीट मिळालेलं आहे? खरं तर अनेक तुमच्या बातम्या किंवा तुमच्या वार्तांकनाच्या माध्यमातून सोशल मीडियाची जी भीमशक्तीची मुव्हमेंट होती ती बौद्ध उमेदवार मिळावा यासाठी खूप रेस तुम्ही पुढे नेण्याचं काम केलं. तर आज बौद्ध समाजाच्या एका व्यक्तीला तिकीट मिळालेलं आहे देगलूर - बिलोली मतदारसंघात, तर काय सांगाल, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
त्या गोष्टीचा अभिमान आहे, गर्व आहे. काँग्रेस पक्षाने बौद्ध समाजाला तिकीट दिलेलं आहे, परंतु याच्या अगोदर जे काही कामं झालेले आहेत ह्या कामामध्ये गेल्या 20 ते 30 वर्षामध्ये देगलूरसाठी कोणीही काही करू शकलेलं नाही आहे. दुःखाची बाब आहे, बाहेरचा एखादा सर्वसामान्य माणूस शासकीय दवाखान्यामध्ये जातोय, तेलंगणा स्टेट जवळ आहे, शेजारी कर्नाटक आहे, देगलूर शहर आहे. दवाखान्यात गेल्याच्यानंतर त्या ठिकाणी क्षय जे CT scan machine आलेली होती, ती CT scan machine इथून उचलण्याचा प्रयत्न केला बाहेरच्या शेजारील तालुकावासियांनी.
त्याच्यानंतर देगलूर मार्ग येणारा रोड जे नांदेड बिदर आहे, राष्ट्रीय मार्ग सीसी रोड जो मोठा झालेला आहे, आज जवळपास 140 किलोमीटरचा अंतर तो ह्या मार्ग जर आला असता तर आज देगलूरचा रोड पूर्ण बिदरपर्यंत जोडला गेला असता, दळणवळण वाढलं असतं, वाहतूक वाढली असती सगळ्या गोष्टीची, येणारे पंजाबमधले भाविक लोक आहेत त्यांना सोयीस्कर झालं असतं. असं न करता देगलूरला बायपास करून तो मुखेड मार्ग, बाराळी मार्ग तो तिकडे नांदेडला पोहोची केलेला आहे, रोड पूर्ण काम झालेलं आहे आणि त्या रोडने आजही ट्रॉफिक नाही आहे. शासनाचे आज करोडो रुपये खर्च केलेला तो रोड, सीसी रोड, चांगला हायवे रोड आज धूळ खात पडलेला आहे तिकडे. आणि इकडे आज हानेगावपासून कर्नाटकमधून येणारा जो रोड आहे बायपास केल्यामुळं ह्या रोडचे जे खड्डे आहेत, आज या खड्ड्यामध्ये आमचे विद्यार्थी, महिला, पेशंट सगळे खड्ड्यामध्ये आदळत यावं लागायला लागलेला आहे. पावसाळ्यामध्ये जाणं येणं जीवाला धोका झालेला आहे. असे असताना कुठलाही लोकप्रतिनिधी येऊन तिथं चौकशी करू शकला नाही आणि त्याचं काम पण करू शकले नाही त्या रोडचं. आज ही सगळ्यात दुःखाची बाब आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की हा जो रस्त्याचा महामार्गाचा जो प्रश्न आहे, काही लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक त्या मार्गी वळवलं किंवा तिकडे नेण्याचा प्रयत्न केला असं सांगताय?
हो, माझ्या अनुभवानुसार मला असं वाटतं की जनतेतल्या चर्चेप्रमाणे माझ्या अनुभवानुसार तो जाणून बुजून मुद्दाम तो बायपास केलेला आहे, बायपास रोड केलेला आहे. पण देगलूर शहराला बायपास का केलं? देगलूर शहर हे एकतर काटकोन त्रिकोणमध्ये तीन राज्याच्या सीमेवरचा तालुका आहे आणि ह्या तालुक्याला, देगलूर शहराला आजपर्यंत अन्याय झालेला आहे, सगळ्या गोष्टींनी सगळा अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय येणाऱ्या लोकप्रतिनिधी लोकांकडूनही झालेला आहे. त्याला बायपास केलं तर मी येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे कोणी बायपास केलं असेल जनतेने ओळखावं आणि त्या लोकांना बायपास करावं. नवीन चेहरा आलेला आहे, अभिमान स्वाभिमान आहे त्या गोष्टीचा, बौद्ध धर्मातला आहे. पण बौद्ध धर्म हा असा एक आहे की सगळ्यामध्ये की इथला येणारा व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती जिम्मेदारीनं, जबाबदारीनं, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ह्या व्याख्यावर तो काम करतोय माणूस. इथला उमेदवार आजपर्यंत करत आलेला आहे आणि करतोय पण, मग राज्यामध्ये करतोय, देशामध्ये करतोय. बाबासाहेबांनी सुद्धा काम करून आम्हाला दाखवलेलं आहे आणि सगळ्या जनतेला दाखवलेलं काम आहे.
खरं तर तुमच्याकडे परत पुन्हा येणारच आहे. सर, आपण अनेक वर्षे चळवळीत आहात. खरं तर या चळवळीचा उपयोग येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणार आहे किंवा आज जे देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार उभे टाकलेले आहेत, तर चळवळीच्या उमेदवाराला संधी जनता देणार आहे का केवळ स्वतःच्या खुर्चीसाठी प्राधान्य देणाऱ्या उमेदवारांना संधी देणार आहे? काय वाटतं जनतेकडून तुमच्या काय भावना व्यक्त करू इच्छिता?
तुम्ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला. देगलूर बिलोली हा मतदारसंघ समाजवादी विचारसरणीचा मतदारसंघ राहिलेला आहे. देगलूर शहर अनेक वर्षापासून जनता दलाच्या ताब्यात होतं. बिलोलीमध्ये गंगाधररावजी पटणे यांच्या रूपानं तो सुद्धा जनता दलाच्या ताब्यात होता. कोंडलवाडीसुद्धा, म्हणजे देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वच्या सर्व ग्रामपंचायत ह्या समाजवादी विचारसरणीच्या होत्या आणि नेहमीच प्रस्थापितांच्या विरोधामध्ये हा तालुका राहिलेला आहे. म्हणून देगलूर तालुक्याचे दोन भाग करण्यात आले होते. मरखेल हानेगाव सर्कल मुखेडला जोडला होता आणि शहापूर आणि खानापूर सर्कल हे बिलोलीला जोडलं होतं. अशाही परिस्थितीमध्ये इथून आम्ही सर्वसामान्य माणसं निवडून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गंगाधररावजी पटणे असतील, वकील व्यवसाय करणारा माणूस, गंगाराम ठकूरवार असतील, प्रस्थापित गंगाधररावजी कुंडुरकरांसारख्या माणसांच्या विरोधामध्ये आम्ही इथून ही माणसं निवडून आणलेली आहेत. डॉक्टर व्यंकटेशजी काबदे असतील, तर आम्हाला सर्वसामान्य माणसांची लढाई लढणारे माणसं निवडून आणायचे आहेत. निवृत्ती कांबळे हे जनता दलाकडून सुद्धा पंचायत समितीला उभा टाकले होते. सुभाष चलवदे जिल्हा परिषदेला जनता दलाकडून होते. तर आम्हाला एवढंच सांगायचं आहे की सर्वसामान्य माणसाची लढाई लढणारे माणसं या मतदारसंघाला गरज आहे, म्हणून निवृत्ती दादा कांबळे यांना निवडून द्यावं ही मी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील जनतेला कळकळीची विनंती करतो. आणि ही जी प्रस्थापितांची लढाई आहे, आज महाराष्ट्रामध्ये अपक्षांचं जे पीक जाणीवपूर्वक निर्माण करण्यात आलेलं आहे, मताचं विभाजन करण्याची जी पॉलिसी अडॉप्ट करण्यात आलेली, ही पॉलिसी बहुजन समाजानं लक्षात घेऊन कुठल्याही उमेदवाराला थारा न देता लढाई आपली फेस टू फेस आहे, काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच झाली पाहिजे, एवढी मी जनतेला विनंती करतो.
आता आपण म्हणालात की ही लढाई फक्त दोघातच आहे आणि अपक्षांचा पीक आलेला आहे. खरं तर भारतीय राज्यघटनेने प्रत्येक व्यक्तीला निवडणुकीच्या रिंगणात उभा टाकण्याचा तो अधिकार दिलेला आहे. आणि आपण असंही म्हणालात की ही लढाई केवळ दोघातच आहे. ही लढाई नेमकं कोणात आहे ही जनता नक्कीच येणाऱ्या काळात ठरवेल, परंतु असं आपण म्हणणं कितपत योग्य वाटतं?
नाही, आतापर्यंत अशी परिस्थिती निर्माण आज ही कोणाच्या सपोर्टमध्ये होती? आज जी माणसं उभा टाकलेली आहेत ही आज कोणाच्या सपोर्टमध्ये होती? ही निवडणूक लागण्याच्या अगोदर हे विचार करण्याची परिस्थिती आहे ना. आज ही माणसं अचानकच काय ठीक आहे, ही माणसं जर समजा 5-10 वर्षापासून या मतदारसंघात काम करत असतील तर आम्ही त्याला मान्य करू ना, पण कुठलाच जनतेशी संपर्क नाही, काहीच नाही, फक्त मताचं विभाजन कसं करता येईल याच्यासाठी ही माणसं आलेली आहेत. म्हणून हे जनतेनं ओळखलं पाहिजे की काम करणारा माणूस कोण आहे आणि काम करणाऱ्या माणसाची मतं कमी होता कामा नये.
राजकीय खेळीच्या बाबत आपण अनेक वेळा चर्चा करणार आहोत, परंतु निसारभाई, आपल्याला पुन्हा एक क्वेश्चन विचारू इच्छितो की आपण पाहता की देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये देगलूरचा स्थानिक उमेदवार असावा अशी मागणी रेटून धरली होती. आता ती मागणी काही पक्षाने पूर्ण करण्याच्या मार्गावरती आहे, तर जनता स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देणार आहे का? नेमकं काय वाटतं तुम्हाला की जनता कोण्या अँगलला असावी?
हे बघा, जनता स्थानिक उमेदवारालाच महत्व देणार आहे आणि सगळे देगलूरचे लोक बी, सगळे जनता, मुस्लिम, मराठा असो, बौद्ध समाज, सगळे जे 18 पगडी जात जे आहे, सगळ्याचे असं म्हणणं आहे की खूपदा आपण इकडले तिकडले उमेदवार निवडून दिल्या, एक आपलं स्थानिक उमेदवार जर आपल्याला इथं निवडून दिले आपण, तर आपल्या देगलूरचा विकास होईल आणि चांगलं होईल. आणि ह्यासाठी सगळे माणसं, सगळे जे काय आहेत लोकांनी सगळं स्थानिक उमेदवार काँग्रेससोबत आहेत आणि बिलकुल काँग्रेस येणारच आहे. 101% काँग्रेस निवडून येणारच आहे.
आता यांनी म्हटल्यासारखं काँग्रेस मध्ये स्थानिक उमेदवार दिलेले आहे, तसं इतर सुद्धा अपक्ष म्हणा काही स्थानिक आहेत, काही इतर पक्षांनी सुद्धा स्थानिक उमेदवारांना संधी देण्याचा प्रयत्न केले. मग तुम्ही काँग्रेसलाच का, बाकीही आहेत स्थानिक उमेदवार, मग त्यांच्या बाजूने आपण का नाही, काय वाटतं?
मला असं वाटतं आणि जनतेला मला असं आवाहन करावं असं वाटतंय की काँग्रेस हा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्या पक्षांनी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व स्वीकारलेलं आहे अगोदरपासूनही. आणि त्या पक्षामध्ये जे कोणी समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाच्या विरोधामध्ये काम करत होते, असे माणसं, असे व्यक्ती, असे लीडर, असे नेते मंडळी त्या पक्षापासून, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत बाजूला ॲटोमॅटिक सरकलेले आहेत. कारण समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाची ताकद खूप मोठी आहे, प्रेरणादायी आहे. हे त्यांच्या लक्षात आलं की आपलं काही चालत नाहीये. अशा वेळेस ह्या नेत्यांनी बाजूला सरकलेत आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष मोठा असल्यामुळे आज जे काही विधानसभेचं, लोकसभेचं जे काही चित्र उभं टाकलेलं आहे किंवा येणारी 20 तारीख आहे, ह्या तारखेला देगलूर बिलोली मधल्या सर्वसामान्य लोकांनी, मध्यमवर्गीय लोकांनी, बुद्धिजीवी लोकांनी असा विचार करायला पाहिजे की आपला देगलूर शहराचा विकास कुठपर्यंत झालेला आहे. नायगाव बरं आहे का हानेगाव बरं आहे का मरखेल बरं आहे का शहापूर बरं आहे का कुंडलवाडी बरी आहे का धर्माबाद बरं आहे, याचा सगळ्या गोष्टीचा विचार करावा. आणि देगलूर शहरातले भौगोलिक दृष्टिकोनातून किंवा दळणवळण दृष्टिकोनातून किंवा शैक्षणिक दृष्टिकोनातला विचार करावा. गेल्या 70 वर्षापासून देगलूरला तेच कॉलेज, तेच शाळा, तेच विद्यालय, हायस्कूल आहेत. त्याच्याशिवाय दुसरं काही इथं प्रगती झालेली आहे का? रोडांची कुठं प्रगती झालेली आहे का? रोडांचा रिंग रोड झालेला आहे का? रिंग रोड बायपास झालेला आहे का? शहरातून दळणवळण झालेलं आहे, शहरातून किती लोकांचे जीव चाललेले आहेत आणि सुरक्षित आहे का देगलूर शहर किंवा मतदारसंघ आपला संघ आहे का सुरक्षित? ह्या गोष्टीचा सगळा विचार करावा जनतेने आणि योग्य निर्णय घ्यावा.
आणि 20 तारखेला राष्ट्रीय पक्ष जे काँग्रेस पक्ष आहे, ह्या पक्षाचे जे ज्येष्ठ उमेदवार आहेत निवृत्ती दादा कांबळे, हे नवीन चेहरा आहे. हा माणूस सगळ्या सर्वसामान्य माणसापासून, मध्यमवर्गापासून बुद्धिजीवी लोकांपर्यंत मिळून मिसळून राहणारा माणूस आहे, हसत खेळत राहणारा माणूस आहे, निस्वार्थ माणूस आहे. आजही माझी निवृत्ती कांबळे दादांची माझी भेट नाही झाली, मी त्यांची व्यक्तिगत बाजू घेत नाहीये, पण माझ्या दृष्टिकोनातून अभ्यासानुसार 30-40 वर्षातला जे अभ्यास आहे, मी शहराच्या विकासासाठी बोलतोय. आणि शहरातले जे विद्यार्थी आहेत, आज विद्यार्थ्यांचं जीवन हे सगळं धोक्यात आहे. आज ह्या गोष्टीचं पण जनतेनं सगळं भान ठेवावं आणि योग्य निर्णय घेऊन 20 तारखेला काँग्रेस राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं अपक्षी असतील किंवा इतर मित्र पक्षी असतील, सगळ्यांनी विचार करावा, आपण येतोच का प्रवाहामध्ये, येत नसेल तर मग आपण कोणाचे मत खायलो आणि आपण मत खाल्ल्यामुळे कोणता पक्ष येणार आहे, कोण येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा बुद्धिजीवी लोकांनी विचार करून सर्वसामान्य माणसापर्यंत चांगल्या प्रकारचा विचार द्यावा आणि योग्य निर्णय घेऊन प्रगतीचं गतिशील करावं आणि योग्य आमदार दिल्यामुळं येणाऱ्या 5 वर्षामध्ये देगलूरचा चेहरा मोहरा तर बदलेलच बदलेल, बायपास रिंग रोड होईलच होईल, पण दळणवळण सुद्धा चेंज होईल जाईल. आणि विशेष म्हणजे जसा बिदर ते नांदेडचा रोड झालेला आहे, त्याच धर्तीवर बिदर हानेगाव बॉर्डर पासून नरशीपर्यंत त्या रोडला जोडल्यास एकदम सुजलाम सुफलाम होऊन जाईल हा एरिया. आणि विशेष म्हणजे लेंडी धरण जे प्रकल्प आहे, आज जनतेने तो पण विचार करावा की आज आपल्याला ह्या लेंडी प्रकल्पामुळं किती बेरोजगारी वाढलेली आहे, किती मानहानी झालेली आहे, देगलूर शहराचा, देगलूर तालुक्याचा, विधानसभेचा किती अपमान होतोय, किती अपमान केलेला आहे आतापर्यंतच्या सदस्य लोकांनी, या विधानसभेच्या सदस्य लोकांनी.
आता
मी कोणाचं नाव घेत नाही, सगळे माझे मित्रमंडळ असल्यामुळं मी सगळ्यांना विनंती करतो की ह्या गोष्टीचं सगळं भान ठेवून आपण निवडणूक लढावी आणि जनतेनं पण त्यांना योग्य उमेदवार द्यावा.
तुम्ही आता म्हणालात की काँग्रेसच्या उमेदवाराला जर संधी दिली तर हे सगळे कामं होणार आहे, बरोबर?
हो.
पण आजपर्यंत काँग्रेसच्या उमेदवाराला सुद्धा जनतेने संधी दिली होती, पण ती कामं होऊ शकली नाहीत.
हो.
मग यामुळं जनतेमध्ये सुद्धा संभ्रम होऊ शकतो किंवा आहे, काय सांगाल?
हा, तर हे काय जनतेने काय केलेलं आहे, गल्लीमधले छोटेसे आपले लीडर लोकांच्या चेहऱ्याकडे पाहून त्यांनी कामं केलेले आहेत, पण जनतेने स्वतः आता निर्णय घेतला पाहिजे की वरच्या लेवलला काय झालेलं आहे आजपर्यंत, आपल्याला कोण धोका दिलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे जनतेने. आणि जनताशी येणाऱ्या काळामध्ये दाखवेल की कोण पाहिजे आपल्याला, कोणता पक्ष पाहिजे, कोणता व्यक्ती पाहिजे ना पाहिजे, त्यांनी काय केलं आजपर्यंत, ह्या गोष्टी जनता ठरवेल आता. आणि जनताशी दिशा दाखवणार आहे येणाऱ्या इलेक्शनमध्ये. आणि जर जनता नाही दाखवली, पुन्हा जर नेते मंडळींची दिशाभूल करून जर केली तर देगलूर शहर हे एका काटकोन त्रिकोणामध्ये जसं राहिलेलं आहे तसं कायमस्वरूपी एक राहून जाईल. आणि इथं जे बुद्धिजीवी लोक आहेत ते सरळ सरळ शिफ्ट बाहेरगावी होतील रात्री, आणि देगलूर हे शहर शहर राहणार नाही, एक गाव न धड घेणं असं होऊन जाईल.
येऊ तुमच्यापर्यंत. खरं तर देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तर कोणते प्रश्न आहेत आणि प्रामुख्याने त्या प्रश्नाच्या भूमिकेतून आपण काय सांगाल?
माझे मित्र डोळेंनी सांगितल्याप्रमाणे रस्त्याचा प्रश्न आहे, लेंडी धरणाचा प्रश्न आहे, रेल्वेचा प्रश्न आहे. अनेक गावाला आता आम्ही या निवडणुकीच्या पूर्वी शत्रुघ्न वाघमारे यांच्यासोबत फिरत असताना, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांच्यासोबत फिरत असताना आम्ही बघितलेलं आहे की वदरग्याजवळ तुप्पा या गावावरून जर पावसाळ्यामध्ये जर चौबाजूनं पाणी घेरलं तर त्या गावातून बाहेर यायला रस्ता नाही, तर तिथंच जीव देण्याची परिस्थिती निर्माण आहे. लख्याचा प्रश्न आहे. या इथून आपल्या या दर्ग्यापासून तर जाणारा जो मार्ग आहे, सांगली मार्गे जाणारा, हे अतिशय जवळचा मार्ग आहे. परंतु हे सर्व प्रश्न या मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींनी बाजूला ठेवलेले आहेत. यांनी विकासाच्या बाबतीमध्ये कुठलाच या विषयावर विचार केलेला नाही किंवा ते विषय कधी सभागृहात त्यांनी मांडलेला नाही. म्हणून देगलूर तालुक्याचे बिलोली विधानसभा मतदारसंघातले अनेक प्रश्न असे आहेत की ज्या प्रश्नामुळे या मतदारसंघाला नेहमी कच खायची वेळ आलेली आहे. गंगाधररावजी पटणे साहेब असताना आमचे जनता दलाचे वनाळी ते शहापूरला जाणारा रोड दिलेला आहे. असं काही त्या काळात तर एवढं बजेट नव्हतं, आज भरपूर बजेट आहे. असं असताना अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आमचे माणसं काम केलेले आहेत. तर अशी दृष्टी असलेल्या माणसाला या मतदारांनी निवडून द्यावं. निवृत्तीदादा कांबळे हे जिल्हा परिषदेचे सदस्य असताना भरपूर प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. ग्रामपंचायतमधून आहे, सामाजिक चळवळीमध्ये ते नेहमी हिरिरीने असतात. म्हणून माझी अशी पुनश्च विनंती आहे की या मतदारसंघामध्ये अतिशय योग्य उमेदवार जर या सगळ्यामध्ये जर कोण असेल तर निवृत्ती कांबळे आहे असं मला वाटतं.
खरं तर आपण या अनुषंगाने पुन्हा चर्चा करणारच आहोत. प्रामुख्याने आपण विचार केल्यास असं लक्षात येतं की आपण ही काही लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपण चर्चा करत आहोत, परंतु प्रामुख्याने जे रिंगणात उतरलेले आहेत अशा उमेदवारांना सुद्धा आपण या थेट सवाल या कार्यक्रमामध्ये आपण आणणारच आहोत. खरं ते येतील का, त्यांच्याकडे प्रश्नाची उत्तरे असतील, जनतेच्या हिताचे प्रश्न त्यांच्या उकल करण्याची हिंमत असेल तर नक्कीच येणार असतील असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि आपण प्रत्येक उमेदवारांना या स्टुडिओच्या माध्यमातून जनतेची मतं, जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांना आपण विचारणार आहोत. त्या प्रश्नाचे उत्तर कशा पद्धतीने देतील आणि त्या प्रश्नाच्या आधारावरती जनता त्यांना काय देणार आहे ते येणारा काळच सांगत. तत्पूर्वी आपण सर्वजण स्टुडिओमध्ये आलात आणि आपली भूमिका मांडलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक धन्यवाद. Thank you. पाहत रहा Mind Light news.